Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. ग्रामपंचायत भजियापार अंतर्गत येणाऱ्या खाजगी जागेची दगड उत्खनन, ब्लास्टिंग व डांबर प्लांट परवानगी रद्द न करण्याबाबतचं निवेदन माननीय SDO साहेब देवरी यांना देण्यात आलेले आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की ही परवानगी रद्द न करता गावातील लोकांना रोजगार मिळालं पाहिजे आणि हा जो काम आहे हा पूर्ववत चालू असला पाहिजे. काही लोकांच्या माध्यमातून हा काम बंद करण्यात येत आहे, हा बंद होऊ नये अशी मागणी त्या ग्रामस्थांनी केलेली आहे. ग्रामपंचायत भजियापार अंतर्गत येणाऱ्या खाजगी जागेची दगड उत्खनन, ब्लास्टिंग व डांबर प्लांट परवानगी रद्द न करण्याबाबतच्या बाबतीत SDO office देवरीला भजियापार येथील ग्रामस्थ आलेले आहेत आणि ते निवेदनसुद्धा अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. त्याच्या माध्यमातून तो निवेदन काय आहे त्याबद्दल आपण त्या ग्रामस्थाकडून जाणून घेऊ की त्यांच्या ह्या निवेदनाच्या बाबतीत काय आहे.
माझे नाव हिरदीलाल नेत्रामजी ठाकरे, मी भजियापारचा रहिवासी आहे आणि माझ्या गावात क्रेशर आणि डांबर प्लांट सुरू आहे आणि त्या क्रेशरमध्ये काम करणारे असंख्य मजदूर काम करतात आणि माझ्या भजियापारमध्ये हा प्रकरण 2014पासून चालू असून माझ्या ग्रामवासियांना वाटत होतं की कधीतरी आपल्याला त्रास होईल, या अनुषंगाने आपण 14मध्ये एक आंदोलन घेतला होता आणि त्या आंदोलनामध्ये आपण हे क्रेशर प्लांट बंद व्हायला पाहिजे या अनुषंगाने आपण आंदोलन केलं होतं. पण काही काही लोकांनी त्याच्यात आढावा टाकून डांबर प्लांट आणि क्रेशर चालू असावे म्हणून त्यांनी आपल्या पक्षामध्ये निर्णय घेतला होता. आणि त्यानंतर आता गेल्या 2 वर्षात 2-3 लोकांनी डांबर प्लांट बंद व्हावा यासाठी त्यांनी सर्व गावकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या घेतल्या आणि त्यांना विश्वासात न घेता त्यांनी काहीतरी पैसे घेतले असेल असं त्यांचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर समस्त ग्रामवासी खरोखर तुम्ही पैसे घेऊन मागं घेतलेले आहे का हे विचारण्यास त्यांना बोलवले होतं, पण ते लोक त्या सभेत आले नाही आणि सर्व ग्रामस्थांना हे माहीत झालं, हे कळून चुकलं की खरोखर हे पैसे घेण्यासाठीच हे आंदोलन करत आहेत, पैसे घेण्यासाठी स्वाक्षरी करत आहेत, हे आम्हाला समजून आले. आणि त्यानंतर आज 2-4 दिवसापूर्वी त्यांनी एक ग्रामपंचायतची विशेष सभा घेतली आणि त्या सभेमध्ये आम्हाला आपले विचार ठेवायचे होते, कारण सर्व ग्रामस्थांना त्यांच्यावर संशय आहे की हे खरोखर पैशासाठीच करत आहेत आणि आपल्याला फक्त आपला उपयोग पैशासाठी करत आहेत हे कळले होते. म्हणून आम्ही आपले विचार ठेवण्याकरिता तिथं गेलो होतो, पण सन्मान्य सरपंच साहेबांनी आम्हाला आपले विचार ठेवू दिले नाही आणि मागील विषयावर तुम्ही बोलूच नका हे आम्हाला त्यांनी प्रतिबंध लावलेलं होतं आणि म्हणून आम्ही तिथं आपले विचार ठेवण्यात असमर्थ झालो आणि डांबर प्लांट बंद किंवा डांबर प्लांट चालू असावे हे सर्व समस्त भजियापार ग्रामवासी यांची एक भव्य सभा घेऊन तिथं बहुमत पारित करावे आणि जर डांबर प्लांट चालू असण्यामध्ये सर्वांचे बहुमत असेल तर डांबर प्लांट आणि ब्लास्टिंग चालू राहील. यासाठी आम्ही जिल्हाधिकारी गोंदिया आणि या संबंधित सर्व अधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे आणि तिथं एकच विनंती केलेली आहे की समस्त ग्राम भजियापारवासियांचे मत जाणून घेऊन तिथं बहुमत ज्या पक्षातील जसं डांबर प्लांट किंवा ब्लास्टिंग चालू असणे याच्यात जर सर्वांचे बहुमत असेल तर डांबर प्लांट आणि ब्लास्टिंग चालू राहील आणि डांबर प्लांट बंद याच्यात जर बहुमत असेल तर डांबर प्लांट बंद राहील आणि ब्लास्टिंग बंद राहील, हे आमचा उद्देश आहे. पण गावकऱ्यांना असं फसवून किंवा गावकऱ्यांची अविश्वास करणाऱ्यांना एक सबक म्हणून आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि आमची एकच प्रार्थना आहे की सर्व ग्राम भजियापार यांचं बहुमत जाणूनच समोरची कारवाई करावी, हीच आमची अपेक्षा आहे.
तुमच्या गावामध्ये जे प्लांट आहे, डांबर प्लांट आणि क्रेशरचं, त्याच्यामुळे स्वास्थ्याला लोकांना हानिकारक आहे अशा काही चर्चा होत्या, त्याबद्दल काय आहे?
सर, डांबर प्लांटमुळे प्रदूषण होत आहे नाही होत आहे हे तर आता यंत्रणा निघालेल्याच आहेत आणि त्या यंत्रणाच्या माध्यमातून तपासणी करून जर मानवजातीला आणि पर्यावरणाला प्रदूषण होत असेल किंवा मानवजातीला एक नुकसान होत असेल तर बंद करावाच, हा आमचंही मत आहे. पण जे मधातले जे लोक आहे त्यांच्यावर आढावा घालावा आणि त्यांनी कितीतरी पैशाचा घोळ करून त्यांनी गावकऱ्यांना एक संशयात टाकलेला आहे. यासाठी सर्व गावकऱ्यांनी विचार केला की खरोखर हे मधातले जो लोक आहे, 2-4 लोक, त्यांच्यावर आढावा घालावा आणि हा जो प्रकरण आहे हा स्पष्टीकरण व्हावा, पारदर्शित व्हावा आणि सर्वांच्या समोर व्हावा, हीच आमची अपेक्षा आहे.